नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत? तर तुम्हा सर्वांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. ईद मुबारक, ईद मुबारक सर्वांना. तर आज मित्रांनो मी आलेलो आहे माझ्या मित्राच्या घरी गुलगुले खायला. त्यांनी मला इन्व्हाइट केलं होतं. तर माझ्या बरोबर आहे आप्पाचा पोऱ्या पप्पा पप्पू पप्पू, त्याचबरोबर अ, सागर आहे, त्याचबरोबर इतर दोन मित्र आहेत. हॅलो हाय करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याच्या घरी आलो तो म्हणजे आहे सूर नवा ध्यास नवा, जी की कलर्स मराठीवरती खूप फेमस सोहेल मुलानी यांच्या घरी आलेलो आहे. खूप छान प्रकारचे हे वाजवत्यात. काय अहो, वाजवत नाही का?
काय काय
वाजवत्यात पण आणि गात्यात पण. मग काय काय झाले भावांना तुम्हाला सांगतो, हे दोन भाव आहेत आणि सेमच दिसतात, सेम टू सेम, असे एका आईचे असल्यावर दिसतात. म्हणजे त्याच्यामुळे काय ओळखच येत नाही. तर सगळं माघारी नेलं.
आल्या गाडी रिटर्न.
आलेलं गाड्या. तर आज बघा बऱ्याच दिवसातून कमीत कमी अं, एक वर्षभरातून आज मी हे गुलगुले खात असेल. लयच काय आहेत रे असे, म्हणजे लय करपवलेत का? शिरखुर्मा लहानपणी ह्याच्यासाठी आमची भांडणं व्हायची, आईची आणि माझी, म्हणजे अं, बहिणीची आणि माझी. आई आम्हाला सोडवायला शिरखुर्मा. आधीच पोड आणून ठेवली बाबाने, खावा का नाही काय. तर इथला अं, इथलं झाल्याच्या नंतर मला जायचंय गावाकडे, कारण गावाकडे आहे आपली आज यात्रा जत्रा. तर मी या पप्पा आप्पाला घेऊन जाणार आहे. लय उशीर झालाय बघा जायला, गुलगुल खायला पण लय उशीर झाला, जायला लय उशीर झाला. आईचं पूजाचा फोन यायला लागलाय, कारण ते काय त्याला म्हणतात, अं, देवाकडे शिरणी न्यायची असते वाजवत गाजवत, तर ते न्यायला कोणच नाही, म्हणजे घरी सगळे आहेत, फक्त मी बाहेर आहे. आता संध्याकाळचे साडेसहा वाजल्यात, पावसाचं लय वातावरण झालंय बाहेर बघा तुम्ही, पाऊस पडू शकतो कधी पण. आणि आता मी चाललोय, पाच मिनिटात पोचतोय घरी. पाच मिनिटात घरी पोचलं की शिरणी न्यायची देवाकडे, पाया पडायचं, रात्री थोडी जत्रा करायची, ताय पण यायला लागले या. आणि उद्या जायचं बारामतीला. तर चला आता जाऊ आपण घरी. तुफान बघा कसं सुटलंय.
निघू.
फायनली मित्रांनो मी घरी आलोय, पण घरी आलेल्या बघा सगळे असेच बसल्यात. आणि आजी सगळ्यात महत्वाचं लय दिवसातून जत्रेला आली बघा, हीच ती आजी कोंड्याची आणि ती पूजाची मम्मी. आणि आप्पा कुठे शिरणीची ह्याची त्याची तयारी कुठे?
पेढा आणला या.
हा पण हे बाकीचे कुठे येतात? हा
हे आलेच नाहीत अजून.
ये- यायला आले ते पारवडीचे मोठं आले.
ताईला फोन कर की. कुठं आले? कुठे?
आम्ही निघू का म्हणा, तुम्ही येत असेल मागणं.
उमरडला आले तर पाच मिनिटं येतात.
मग वाजत तर वाजूस तर करूस तर निघूस तर येते ती घरी.
येतात का? तर तुम्ही तयारी करा की.
झाले की सगळे तयारी
ताट घेऊन बस की ताय.
हा
भरले ताट बी.
त्याला फोटो काढतोय ते ताट घे की हातात.
थांबा की जरा, ताट ताट बीट भरले का सगळं?
ताट बी भरले की.
हा, भरलेलं आहे.
अरे आका ताटा शिरले घ्या की.
बरं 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 ठीक आहे.
फोटो काढ
ताटा सुद्धा तिचा
हा ए कृष्णा, अरे पिवड्या कुठे? पिवड्या कुठे? अयो पिहो, तुला कोणता नाही हो. अगं माझे बाबूला तिला ड्रेस घाल की चांगला नावा दुसरा.
मग आता नवीनच आहे की
पिवड्या पप्पा आला की. पिवड्या पिहो पिहो पप्पा पप्पाकडे बघा ना. पण आता शिकाल्यात सगळेजण बघा, दाजी ताई भावड्या आप्पा, ते मुंबईचा तो माझा चुलता हे बघा, चुलताय माझा मुंबईचा, किती यंग या. आणि आता जायचं आता आम्हाला देवाला. आवरलं का गाय?
अहो, नटापटा करून बसलो या.
काय हा कोण आलेत?
मन म्हणलं आले देऊ.
जायत का?
होय. खात्याने तिची आई आली.
आजीने कलांगडीने एवढे ठेवलेत.
कुठे या? कुठं आणलं
आता आले आले टरबूज
हाय हाय दिवाणात आहे.
आजीने?
तिची आई आली.
पूजाच इकडे चाललंय बघा, मेकअप चाललंय. काय लावते का?
सिंदूर लावते.
होय, नवरा संघ असताना कशाला शेंदूर?
नवरा कुठं होता सांगत तवा?
हा बर. हे कृष्ण बुट घाल पहिलेच, जा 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 बुट घाल.
अहो वाजवायला होतं ना, वाजवा की गडी बस निघायचं, वाजवा की गडी.
तो कोणाला शंभर रुपये दिला
बबल्याला
त्यांच्यात नाही का ते?
काय माहिती, बबल्याने पा अरे ना ना बबल्याने पाठवलं का तुला?
बाबल्या नाही आम्ही संगत आहे. नाही बाबल्या आम्ही संगत आहे.
फायनली मित्रांनो बघा, शेरणी नेण्यासाठी हलगीवाले आलेत. आणि हलगीवाले स्पेशल म्हणजे हा आहे नाना, माझा मित्र दोन हजार आठ मधला. तर आता सध्या त्याचा जोरात चालू आहे हलगीचा. आज अंगात बिंगात येत का? अंगात येत का? दादा दादा पांडू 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 आलो आलो. बरे का? देवाकडनं येतो, देवाकडनं देवाकडनं येतो, आलोच माघारे. मित्रांनो आता काय आवाज येणार नाही, हलग्या चालू आहे. दादा इथं बसल्यात, आता चला देवाकडे जाऊ. आजे जाऊन आलो.
सासूबाई नाचायचं काय? अच्छा, thank you thank you. तर आता आईने माझ्याकडे जबाबदारी दिली आहे पेढा वाटण्याची. तर चला सगळ्यांना पेढा वाटू आपण. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करू त्याच्यापासून. झालं शूटिंग. मला दे की मामा, मला दे की पहिला. हा आणि सागरला तिथं सागर कॅमेरा करतो. विषय असा आहे मित्रांनो की देवाच्या कडेलाच बघा रेल्वे जाते, देवाच्या कडेला रेल्वे आणि असंच मंदिर आहे, दोन लाईन इथं. तर इथून प्रत्येक रेल्वे अशी स्लो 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 जाते, जसं की तुम्ही मगाशी बघितलं असेल. हे बघा, आणि असं हे मंदिर नेमकं रेल्वे लाईनच्या साईडलाच आहे. तिथे एक मुलगा थांबलाय बघा, रेल्वे डिपार्टमेंट मधला असेल, त्याला थांबवलं ड्युटीला. रेल्वे आले की बॅटरी दाबून तो माणसं साईडला काढतो. कृष्णा थांब बाबू, असं चला जाणून राहतं म्हणजे हे थोडस it is a very dangerous मला वाटतं. हे खरंच डेंजर आहे जरा थोडस. हे बघा माझ्या बरोबर राधो आहे, कृष्णा आहे. ओमड्या कुठे?
पप्पा
येस ओम आहे.
पप्पा या लाईटीमध्ये मी दिसतोय मोठा.
आव तू दिसतो मोठा का? चला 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 पुढे चला, Fast fast.
चला कोण चला. Fast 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 fast.
हे येडा चप्पल इथं सोडा, इथं चप्पल सोडायची. ए कृष्ण चप्पल इथं सोड आणि चल. कुठं हरवली होती आया?
तुम्हीच हरवलं.
हा
अरे संध्याकाळचा टाइम झालाय, गार लागतंय आई देवांना सगळ्या आंघोळ्या घालती.
काय काय गरम पाणी आणायचं का नाही?
आणली की देवाचं टाकून पाणी आणले. ए निवदात टाक पुन्हा बशी या.
तो निवदास तिथे
घे घे तुझ्या आता लोक खाली पेरा. काय पेढा हो तर.
लका सगळ्यांनी चपला घातल्यात आणि मीच काय एवढं देव भक्त झालं.
मी पण नाही घातली.
हा, आम्ही दोघांनी चपला नाही घातल्यात, सगळ्यांच्या पायात चपला आहेत.
नाही तर भाऊजींनी काढली होती देवापाशी आम्ही.
राधूनी बी नाही घातले की.
हा, राहत.
दगड आहेत ना आणि काट पण आहेत.
हा, दगडान काटायचं. मन कृष्ण आता देवाचं दर्शन करून आम्ही घरी चाललो.
प्यायला खात नाही.
पेढा खातोय होय? काय का तू माणूस आहे. ए जोड थांबा थांबा, हे रोड चालू झालाय का रे सागर? तर चला मित्रांनो, देवाचं दर्शन झालेलं आहे. अं, इकडल्या पण देवाचं झालंय, मेन आमचा तो देव आहे, त्या पण देवाचं दर्शन झालंय. आता जाऊया घरी आणि बघूया काय कंडिशन आहे. तर चला आता डायरेक्ट हे बघा आपलं घर आहे त्या ति- त्या तिथं, आणि इकडून जायचं म्हणलं तर रेल्वेने जावं लागतंय. रेल्वे नको, लय डिफिकल्ट आहे. इथून इथं डांबरेला जायचं आणि इथून असं घरी जायचं. तर चला आता डायरेक्ट घरी चला.
चला.
दुर्गा कशी झोपली यू. आत्ताच देवावर आलोय बघा. आता थोडस फ्रेश होतो, नंतर जेवायचं बघतो. कशी कार्टून चको कार्टून कुठे केसा कुठे? यो यो देव बाप्पा आला, यो देव बाप्पा आला, ए देव बाप्पा आला.
हाय की दमा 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 दमा.
पिवड्या पिवड्या पिवड्या. आजे तू कधी कुठं जात नाही, आज कस काय आली जत्रेला?
हा बोला. हा, मला बोलवलं तुमच्या म- देवाने, वेताळ बाबाने म्हणून आली.
हा आम हा
त्याच्या नगरीत आली का नाही, पाया पडाय नाही गेली, तर त्याच्या नगरीत आली मी.
हा हा आमच्या आजी म्हणजे कधी आता एवढं वय झालं त्यामुळे जास्त कुठं जात नाही, पण आपण बळच गाडीवर टाकून आणली हा.
नाही नाही, आणले आणले.
आता उद्या मी तुला गाडीत सोडतो मोठ्या.
लय चांगलं झालं, आनंदाची गोष्ट आहे काय आली बाबा.
आजीला आजी म्हणे. आणि ही आमच्या घरातली परडे आहे बघा, मोठ्या चुलत्याची इथं असतात. आणि आता आम्ही पाया पडायला इथं आलोय जोडी जोडीनं. असं
आम्ही पण हाय जोडी जोडीनं नाही,
हे तुमची जोड कुठे?
आम्ही दोघी तिघीच येत, आमची जोड बाहेर आहे.
जावा की जोड घेऊन या. असं कसं एकटे एकटे फिरतात तुम्ही? हा जा जोड आणा. आमची कशी जोड आहे बघ बरं, हाय का नाही? बघा हे पहिल्या काळातलं देव आहे तर,
पहिल्या काळातलं आणि आताच्या काळातलं कोणचं इथं?
आताच्या काळातलं मॉडिफाय देव आहे जरा. हे कसं पितळचं देव आहे वाटतं.
ठेवते अकल देवाला.
हा हा
ठेव ठेव परडे
पडपाया पल्ली.
पेढा ठेव मग.
ठेवला पेढा.
हम्म
नको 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 नको.
नको का?
हम्म संत रोहिदास महाराज, आई जगदंबा. हे संत ज्ञानेश्वर आहे का? मग स- संत माऊ काय सावता माळे.
सावता माळे.
या ठिकाणी आताच पदार्पण केलेलं आहे
भाऊजी.
प्रियंका वाघमारे, सौ काचन प्रियंका वाघमारे यांनी आणि
भाऊजी काय सांगा बरं.
सर्वांनी यांच्या उपस्थितीमुळे टाळ्यांचा जोरदार गडगडाटा करून
भाऊजी.
ते नाव.
आहो.
अहो वहिनी निवे निवेदन करतो ना तुमचं, मी निवेदन करतो ना देवाला. कधी देवाला न मानणाऱ्या, कधी देवाला न येणाऱ्या, कधी देवापुढं मुंडकं न वाकणाऱ्या आज पहिल्यांदाच पेढ्यामुळं खास देवापुढं आलेले आहेत. तरी फक्त देवाला
पोरांना पण पाया पडव इथं.
जोड.
हा
जोड जोड आली.
जा जा तू पाया पडून तिथं पोरांना घेऊन ये.
जोड आली.
जोड आली, जोड बसा.
हा.
पाया पडत देवाच्या.
बसा
पाया पडा.
सर, मला पण लावू दे बाबा.
आता देवाच्या पाया पडला.
आ, हे घरचे परडी आहे मित्रांनो.
हा, घरचे. जोड कुठे गेली?
हे घरचे परडी बाबा.
पप्पा कुठे गेले?
हे महत्वाचं आहे लई.
अ, भाऊ नाचताय.
नारळ कुठे आहेत?
नारळ ठेवला नारळ पूजाने.
आण ओढून कुठून पण.
पोरांना आणि पाया पडायला.
हे ताया जोडा
आज काय पैशाला बसल्या आणि मांडी.
हा?
जोडा.
जा तुझ्या भावाला आण ओढून.
अशा पद्धतीने या ठिकाणी
पाय पाया पडा. पाया पडा.
संपन्न झालेलं आहे देवदर्शन. त्याच पद्धतीने यूट्यूबर मधले टॉप टेन मधले वैशाली बोडके, वैशाली शिंदे यांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. तरी सर्वांनी जोरदार दोन चार कांटायत मारून आपलं ता टाळ्या वाजवून स्वागत करा. सर आता मला देवाच्या पाया पडू दे. जोड आमची कुठे गेली? जोड आहे इथं.
मी ऐक्याव बघा, बसते इथे तुमच्यापाशी.
हा कुठं जाणार आहे? मांड मांड बिंडो बसचे
भावाला कुठं सोडलं?
सुका आता ठेव.
नंतर पड. कट झालत.
आओ.
पडा जोडीन पाया.
हा इथं आता चालू आहे जेवण सगळ्यांचं, पुरणपोळी आणि दिवाळीची गोळी. कृष्णा गप, मी घातली टोपी शूटिंगची, बाजीगर झालोय, झोप लागली, कृष्णा टोपी मागतोय. आता काय नाही बा मित्रांनो, जेवण करतो आणि झोपतो आणि उद्याची जत्रा तुम्हाला दाखवतो. रात्री बारा वाजता छबिना निघणार आहे.
अहो मोबाईल चालू मामी.
हा छबिनाला जायचं आहे आम्हाला अजून. तुम्हाला रात्रीचा छबिना पण दाखवतो.
चला डोक्या माव, तुला वाप देतो. डोक्या माव इकडे. चल चल लवकर. चल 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 लवकर.
अयो बाप, अयो दुर्गाला वाप देतात आता.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
पापा वाप देतोच बाबू.
तिला आता असं माहीत झालंय, हे जरी नाही घेतलं किती रडलं ते हातपाय दाबून हे घेतात, म्हणून आता तिला सवय लागली, गप बसते, मनाने येऊन बसते आता.
हा
त्या दिवशी बघितलं दुसऱ्या दिवशी चौघ चौघ दाबत असते तिला.
हा, झालं झालं, ओके.
झालं.
नाही, दोनदा मारला मी.
पिवडे कुठे आहे? पिवडे काय दिसलीच नाही का? पिवड्या, झालं का सासूबाई जेवण?
हो वासाचं जेवण झालं.
मी सासूबाई नाही, मी जावई बापू आहे.
गाय बाप्पू आहे.
आई जेवली?
ते गुलगुल खा.
आजी जेवली?
जेवली बाबा आताच. तुला जेवायचं जेव की.
बर ठीक आहे. नाही मग मी जेवलोय.
आज भाकर केली
तर चला मित्रांनो, आता सगळेजण जेवले. आता जत्रा बघायला सगळेच गेले. कुठे गेले सगळे?
बघायच.
बघायलाच गेले का? पण मी नाही जाणार, कारण मला झोप लागली. काल मी दिवसभर शूटिंग करून कंटाळा होतो आणि नवीन जागे मला झोप लागली नव्हती. रात्री मला झोपायला दीड वाजले होत्या. तर चला आता मी झोपतो, डायरेक्ट सकाळ उठतो. तुम्ही या छबीना बघून या.
तू एक काम कर, तिथं नको झोपते का घरात झोप, तिथं लय गार लागतंय आणि झोप भारी लागत.
हा. का?
तिथं आता कालवा सगळा धिंगाणा कालवाच होणार.
नको नको, तिकडं उघडच बाया, इचू काटायचं मला बी वाटतं.
मग आम्ही सगळे झोपतोय तिथं.
नको नको, इचू उद्या व्हिडिओ टाकायचा मला.
इथं उलट वाळून झोपायचं नाही.
हा हा, नको कशाला आराम इथं इचू काटायचं कशाला.
आराम. झोप झोप काय काय नशिबातलं चुकत नसतं.
हम्म, त्याला काय होतं का?
हम्म.
काय नाही चुकाटा नाही आणि काय नाही.
जाऊ दे.
बरं
आता हे सगळी
काय नाही.
जाऊ द्या.
मा अख्खी दुनिया सगळी बघ, सगळी पटांगणात झोपते.
आपा पंखा, पंख्याचं कुठं बटन आहे?
चालू कर की.
हा हा
काय नसतं देवा जात.
सगळी दुनिया पटांगणात झोपते ती बघ, वाटराची माणसं मी सगळी बाहेर.
हा, झोपू दे, झोपू दे त्यांना. ते कोणाला मी इथं झोपतो बाबा, मला अजून लय काय काय करायचं जिंदगीत.
आता आता कर ती करकाड मारकाड नाही का तू?
फक्त त्याच्यावर मोबाईल ठेवू नको.
हा हा, नाही चालतंय, ठीक आहे.
खिडकीत.
हे झोपू का? Bye, good night.
त्याने.